तेरे मालिक को बोल उखाड दिया. पाच जानेवारी सोळाशे चौसष्ट रोजी सकाळी महाराज सुरतेच्या बाहेर पाच मैलांवर असलेल्या एका बादशाही बागेत येऊन पोहोचले. इथपर्यंत येण्यापूर्वी त्यांनी सुरत शहराची व तिथल्या अतिश्रीमंत व्यापाऱ्यांची इत्यंभूत माहिती काढली होतीच. त्या काळचे सुरत शहर म्हणजे आजचे मुंबईच जणू. अतिश्रीमंत व्यापाऱ्यांची पंढरी. इथून सगळ्या जगात व्यापाराचे तांडे जात. सगळ्या जगातील व्यापारी जहाजं भरभरून ये जा करत. तर अशा या सुरतेत एका हिंदू जैन कुटुंबात सन पंधराशे नव्वद साली विरजी वोराचा जन्म झाला. वडिलांच्या छोट्या मोठ्या व्यवसायाला यानं सर्व नैतिक अनैतिक मार्गानं उंच शिखरावर पोहोचवलं. सन सोळाशे एकोणीस साली यानं ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला दहा हजार महमुदी होन कर्ज दिल्याची अधिकृत नोंद आहे. तिथून पुढं डच ईस्ट इंडिया कंपनी, पोर्तुगीज व्यापारी, मुघली सरदार अशा अनेकांना तो अव्वाच्या सव्वा दरानं कर्ज देई. विरजी वोराचा व्याजाचा दर अतिशय जास्त असल्याची तक्रार अनेक व्यापाऱ्यांनी लेखी पत्रातून केलेली आढळते. विरजी वोराचा व्यापार चढत्या क्रमाने वाढत गेला. सन सोळाशे बासष्ट साली त्यानं ईस्ट इंडिया कंपनीला दिलेलं कर्ज होतं सुमारे दहा लाख अशरफी. त्या काळी सुरतेच्या जवळचं एक महत्वाचं बंदर त्यानं मुघल बादशाकडून मिळवलं. इतकंच नाही तर जगातील जवळपास सर्वच देशांशी त्याची व्यापारी जहाजं ये जा करत. पश्चिमेला तांबडा समुद्र तसेच ग्रीससोबत बत्तीस देशातील व्यापारी त्याला वचकून असत. पूर्वेला आग्नेय आशियातील सर्वच बंदरावर त्याची हुकूमत चाले. हिंदुस्थानातील चांदी, सोनं, मसाल्याचे विविध पदार्थ, कापड, अफू यावर एकट्या विरजीची मक्तेदारी होते. तो म्हणेल त्याच भावात खरेदी विक्री करावी लागे. देशातील काळी मिरीची सगळी खरेदी एकट्या विरजीनं करून जगातील सर्वांना वेठीस धरल्याची नोंद सन सोळाशे चाळीस साली सापडते. सन सोळाशे चौसष्ट साली त्याच्या देशातील सर्व महत्वाच्या शहरात पेढ्या होत्या. एकट्या सुरतेच्या पेढीवर ऐंशी लाख मोहम्मदी अशरफी होत्या, म्हणजेच तेव्हाच गुजरातमधील एक सुवर्ण नाणं. ही रक्कम स्वराज्याच्या एकूण उत्पन्नाच्या तीन पट जास्त होती, कारण सन सोळाशे सहासष्ट सालात स्वराज्याचं उत्पन्न होतं केवळ सत्तावीस लक्ष होन. यावरून विरजीच्या एकूण साम्राज्याचा आवाका लक्षात येतो. मोगलांच्या दरबारात विरजीची एवढी वट होती की कोणाला बादशाह बनवायचं हे तो अगोदर ठरवून सगळ्या दरबारी लोकांना फितूर करायचा. औरंगजेब बादशाह बनण्यापूर्वी गुजरातचा सुभेदार होता. काही दिवस तो बुऱ्हाणपुरातही होता. औरंगजेबानं विरजीला गळ घालून दिल्ली आग्र्यातील अनेक सरदारांना आपल्याकडे वळवलं होतं. त्याचं बक्षीस म्हणून विरजीला हिंदुस्थानच्या व्यापारात मुक्त हस्ते मदत झाली. विरजी वोरा जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती झाला. त्यामागं शहाजहान व नंतर औरंगजेबाचा वरदहस्त होता. शहाजहानला व नंतर औरंगजेबाला बादशाह बनवण्यात विरजीची भूमिका लक्षात यावी एवढी मोठी होती.
सुरत शहराचं उत्पन्न शहाजहाननं आपल्या मुलीला लावून दिलं होतं. एकट्या सुरतेची जकात सन सोळाशे छप्पन्न सालात सुमारे तेरा लाख मोहम्मदी अशरफी होती. आणि विरजी वोरा हा सुरतमधील काही एकटा व्यापारी नव्हता. त्याच्या खालोखाल अनेक बडे व्यापारी तिथं बस्तान बसवून बसले होते. म्हणून औरंगजेबाचं तोंड उघडायचं असेल तर विरजीचं नाक कापावं लागेल, याची जाणीव शिवाजी महाराजांना झाली. म्हणून सुरतेवर हल्ला करण्यापूर्वी त्यांनी सगळीच माहिती गोळा केली. पाच जानेवारीला जेव्हा त्यांनी पहिल्यांदा सुरतेत निरोप पाठवला की मला कोणालाही त्रास द्यायची इच्छा नाही, पण इथल्या व्यापाऱ्यांनी व सुभेदारांनी मिळून मला अमुक एक रक्कम खंडणी म्हणून द्यावी. सुरतेचा कोतवाल इनायत खान व विरजी वोराला महाराजांच्या शक्तीचा अंदाज आला नाही. त्यांनी महाराजांची मागणी उडवून लावली. बाकीच्या काही व्यापाऱ्यांनी खंडणी देण्याची तयारी केली, पण इनायत खान व विरजी पुढं त्यांचं काही चालत नाही. विरजी वोरा म्हणाला, नहीं देंगे, क्या उखाडना है उखाड लो. पाच तारखेपासून मराठ्यांचा कहर सुरू झाला. शहरात आगीमुळे दिवसा अंधार तर रात्री लख्ख उजेड असं भयंकर दृश्य दिसू लागलं. अनेकांनी जे सापडेल ते घेऊन पलायन केलं. इनायत खान लपून बसला. विरजीनं सगळं धन आपल्या कोठीत लपून ठेवले. बाकी आपल्यासोबत जेवढं म्हणून धन घेता येईल तेवढं घेऊन विरजी इनायत खानाच्या गढीत लपून बसला. आठ तारखेपर्यंत सुरतेची बदसुरत झाली. शहरावर गिधाडं घिरट्या घालू लागली. जिकडं तिकडं जाळपोळ आणि लुटालूट. यातही एक नियम होता, बायका पोरांना हात लावायचा नाही. कुणी लावलाच तर मुंडकं उडवलं जाईल. दानशूर व्यापाऱ्यांना अभयदान होतं. त्यांच्या केसालाही धक्का लावला नाही. भांडी कुंडी, वस्त्र, वस्तू अशा सर्व गोष्टी तिथंच गरिबांना वाटल्या जात. तिकडं तोबा गर्दी झाली. गोरगरीब लोक शिवाजी महाराजांच्या नावानं चांगभलं करू लागले. केवळ सोनं, चांदी, हिरे, माणकं, मोती, पवळे, रेशमी कठाण एवढंच जमा केलं जाई. विरजीच्या घरातून पन्नास लाख अशरफी मिळाल्या. सहा हजार किलो सोनं जप्त झालं. त्यांचं घर मराठ्यांनी इतकं उकरून ठेवलं होतं की तिथं एक गडी होती यावरही कोणाचा विश्वास बसला नसता. पाच दिवस हा धुडगूस शहरात सुरू होता. दहा तारखेला सकाळी मराठ्यांचं सैन्य जसं आलं तसंच वाऱ्यासारखं निघून गेलं. जाताना विरजीच्या घरातून पकडून आणलेल्या नोकरांना मुक्त करून महाराज एवढंच म्हणाले, तेरे मालिक को बोल उखाड दिया. मधल्या चार दिवसांच्या काळात एक चांगली गोष्ट झाली. व्हॅलेंटाईन यानं महाराजांचं समोरासमोर एक स्केच काढलं होतं. पुढे साडेतीनशे वर्ष युरोपियनांनी सांभाळून ठेवलं. सन एकोणीसशे अठरा एकोणीस मध्ये वामनराव बेंद्रे इंग्लंडला गेले तेव्हा त्यांनी पॅरिसच्या त्या चित्राची माहिती मिळाली आणि त्याचा ठसा बनवून त्यांनी ते चित्र भारतात पाठवलं आणि छत्रपतींची राजस सुकुमार छबी सगळ्यांना माहीत झाली.